मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. इथे आपल्याला कल्पना आहे की आता सर्वांचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आता सर्वे बिर्वे काही करू नका, आम्हाला सरसकट सरसकट शासनाने या भागातील सर्व शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे याची सर्वांची मागणी आहे. आणि ती मदत सुद्धा पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत सरसकट मदत राज्य शासनाने केली पाहिजे. आणि त्याचबरोबर तो महत्वाचा प्रश्न आहे, आपल्याला माहित आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः प्रत्येक आपल्या उमेदवाराच्या प्रचाराच्या सभेमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन देत होते की आमचं जर महाराष्ट्रामध्ये सरकार तुम्ही आणलं तर आम्ही ना संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू असं.